हा सामना पहिला सेमीफायनल. म्हसोबा यांच्यापासून चढाई, उत्कृष्ट चढाई, चांगली खोल चढाई, हाताने पायाने गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी ते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर AL-SHABAB शेखाडीचे 44 नंबर जर्सी प्रदान केलेले साहिल उंच असे मजबूत बांध्याचे आणि त्यांना पकड, ते पकडीत बाद झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हसोबाचे 777 गुंडू. चांगली खोलवर चढाई, गडी मारण्याचा हाताने प्रयत्न आणि ते यशस्वी झालेले आहेत. अशा पद्धतीने 2 गडीचा बली. पुन्हा एकदा AL-SHABAB SHEKHADI आणि त्यांनी एक गुण मिळवलेला आहे. 2-1 असा सामना. त्यांना प्रत्युत्तर 8 नंबरची जर्सी प्रदान केलेले म्हसोबा श्रीवर्धनचे. चांगली चढाई, खोलवर चढाई, हाताने फुलकावून गडी मारण्याचा प्रयत्न, आणि ते पुन्हा आपल्या तंबूत परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून AL-SHABAB SHEKHADIचे आधारस्तंभ आपल्या संघाची पूर्ण जबाबदारी डोळ्यासमोर ठेवून दोन्ही हाताने पायाने उलकावून गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु चांगली चढाई आणि ते वापस पुन्हा तंबूत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून 23 नंबर जर्सी प्रदान केलेले म्हसोबाचे श्रीवर्धनचे. आणि इथं बोलला जात आहे की शेखाडीसाठी मजबूत खांबा बनवून बसलेले आमदार, सर्वांचे सहकारी. पुन्हा त्यांना प्रत्युत्तर म्हणून साई, चांगली चढाई, खोलवर चढाई आणि अशा पद्धतीने पुन्हा एक गडी बाद यशस्वी झाले साई. त्यांना प्रत्युत्तर म्हणून म्हसोबाचे 777 जर्सी प्रदान केलेली. चांगली चढाई, खोलवर चढाई त्यांची आणि त्यांना शाबाब मार्फत, परंतु त्यांनी 2 गडी बाद केलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर AL-SHABAB SHEKHADIचे. चांगली चढाई, खोलवर चढाई, पायाने गडी मारण्याचा प्रयत्न, दोन्ही कोपरे हुलकावून सोडणारे, पुन्हा ते बोनस मिळालेला आहे. त्यांना प्रत्युत्तर म्हसोबाचे 23 नंबर जर्सी प्रदान केलेले. आलांसाठी या बोनस घेतल्याबद्दल आमदारांनी 100 रुपयाचा पारितोषिक घोषित केलेला आहे.
काय करत नाही ते.
आणि अमित साखरे यांच्या मार्फत 102 रुपयाचा अलान साठी पारितोषिक आलेला आहे. पुन्हा एकदा साहिल आणि चांगली चढाई त्यांची, त्यांनी हाताने गडी मारून पुन्हा तंबूत वापस. साहिलसाठी पुन्हा आमदार यांनी 100 रुपयाचं पारितोषिक प्रदान केलेलं आहे, बक्षीस केलेलं आहे. पुन्हा त्यांना जवळजवळ 8 नंबरची जर्सी म्हसोबाचे श्रीवर्धनचे, चांगली चढाई त्यांची.
जर का शेखाडीने फायनल मारली तर आमदारांमार्फत 5000 रुपयाचा पारितोषिक इथे आलेला आहे. पुन्हा त्यांना जो आहे तो प्रत्युत्तर म्हणून म्हसोबांना आणि पुन्हा साईने एक गडी बाद केलेला आहे. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट चढाई त्यांची आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून एक नंबर जर्सी प्रदान केलेले असे ॲटम बॉम्ब चांगल्या खोल चढाईमध्ये खोल चढाईत जाऊन हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु ते पुन्हा त्यांच्या तंबूत वापस परतलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून आला 4 विरुद्ध 1 अशी, 5 विरुद्ध 1 अशी लढत. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न आणि ते बाद झालेले आहेत. पकड झाली त्यांना, ते पकडेमध्ये बाद झालेले आहेत. टाइम ऑफ घेतलेला आहे. एक
OnePlus 13 आहे.
जर शेखाडीने फायनल मारली आज तर आमदारांमार्फत 5000चा पारितोषिक घोषित केलेलं आहे शेखाडीसाठी. चालू सामना काही दुखापतीनुसार थांबलेला आहे.
तुम्ही चांगले दिसताय, तुम्ही चांगले दिसताय तिथं. तुम्ही चांगले दिसताय, चांगले दिसताय. तुम्ही चांगले आहेत, ते चांगले आहेत. तुम्ही चांगले आहेत, तुम्ही दोघं पण चांगले आहेत.
शुभमला सांगतो थांब.
चांगले, तुम्ही चांगले आहेत. तुम्ही दोघं पण जागेवर चांगले आहेत.
दुकान वगैरे काय आहे का नाही कुठं? लहान जा बघू, मारान जा जा.
मारवाड चिकन
कपडा ते कधी भाव कमी नाही करत.
आपण आलाच
काय तुला लावड्या तो पण भाव खायचा लावड्या.
हॅलो, दोन्ही संघांसाठी खुशखबर आहे. या सामन्यात जो संघ विजय होईल त्या संघाला मोहीन करेल यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल.
एक्सचेंज करा.
दुसरा प्लेअर
संधीचं सोनं करायचंय.
माईक बंद केला होता.
त्या माईक वर आहे ना.
त्यानंतर होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना श्री गणेश विरुद्ध विंचवादेवी. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
दुसरा घ्या ना, आहेत ना. वाजले किती?
सामना चालू करायचा आहे. सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जात येतो अमोल. अमोलच्या समोर येतो 6चा डिपेंड बोनस गुणवान आहे. बोनस म्हणजे एक पाय लाईनच्या आतमध्ये आणि एक पाय हवेत असणे गरजेचं असतं, परंतु अमोलचा पाय होता तो लाईनवर होता, त्यामुळे गुण मिळणार नाही. पाहूया, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? साहिम संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल त्याला प्रत्युत्तर विजय. या सामन्यातील पहिली चढाई असेल विजयची. पाहूया, 6 विरुद्ध 1 अशी लढत, बोनस गुण ऑन आहे. पाहूया, 6 विरुद्ध 1 अशी लढत, परंतु संत गतीने खेळ करतोय. शेकाडी संघाने हा सामना जिंकला तर आमदार साहेबांकडून बक्षीस दिलं जाईल. सामना
अरे हाफ टाइम झाला पण.
विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांती दरम्यान त्याचा गुणफलक म्हसोबा 6, शेकाडी 5.
ए आबो ए.
सुंदर असे चषक आपल्याला पाहायला मिळतात शेकाडीच्या भव्य दिव्य या मैदानात.
शांत बस.
पाण्या कुठं आहे?
चला, यानंतर होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना श्री गणेश विरुद्ध विंचवा देवी.
पाण्या कुठं आहे? पाण्या.
दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच आपला सामना खेळला जाईल. रमेश भाई, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. एक गुणाची आघाडी म्हसोबाकडे आहे. चढावर जात आहे तो अफवान.
कधी पण घसा
पाहूया आपला संघ एक गुणाने पिछाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय. छान सुंदर बोनस गुण मारण्याचा प्रयत्न होईल का? चढाईवर रिकाम्या आपल्या तंबूत टाकेल.
हसायला लागला भेंडी, मधला कवर हसायला लागला.
आमदार साहेबांकडून शेकाडी संघाला ऑफर आहे, चला आपण हा सामना जिंकलात, फायनल जिंकलात तर 5000 रुपयाचं बक्षीस. चढायला जात आहे तो गोंडू, गोंडूच्या समोर आहे तो 6चा डिपेंड बोनस गुणावर नाही, परंतु संत गतीने खेळ करतोय.
चसको त्याला त्या झाडाला.
रिकाम्या आपल्या तंबूत टाकल त्याला प्रत्युत्तर साहिब स्वतः कर्णधार. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? 6 विरुद्ध 1 अशी लढत आणि साहिमला पकडण्यात यशस्वी होतोय तो
ऐकला ऐकला ना बाकी ऐकला ना शेवटला.
शेख म्हसोबा संघ. त्यांना प्रत्युत्तर अमोल. अमोल संत गतीने खेळ करतोय,
हा हाय ना आतमध्ये आता मेन जाणार आहे. हा आतमध्ये आहे ना.
संत गतीने खेळ करतोय तो अमोल. आपला संघ काही गुणाने आघाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय.
समोर मी उडवीन, समोर उडवीन.
रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर.
मानलेला वेळ.
आपण चढाई करू परंतु मागे करून दोन गुणांची कमाई केले. सुंदर चढाई, 2 गुण कमावले आपल्या संघासाठी. आमदार साहेबांकडून किती रुपये पाहूया. 100 रुपयाचं बक्षीस आलं. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं जाहीर केले पंचाने. चढावर गेला तर विजय, विजयच्या समोर आहे 7च्या डिपेंड बोनस गुण आहे. पाहूया जर का या खेळाडूला पकड केली तर 100 रुपये बाबूकडून. पाहूया खरोखर सुंदर सामना.
यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई केली. टाइमच घेतलाय तो म्हसोबा संघाने. गुणफलक 7-8 असं गुणफलक. थोडीशी घाई पाहायला मिळाली ती शेकाडी संघाकडून. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होतोय. चढाई जातोय आरफान. आरफानच्या समोर येतोय संघासाठी तो बोनस गुण मारण्याचे. पाहूया. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. बोनस गुण मारण्याचे, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? गडी मारण्याचा डाव करतो, यशस्वी चढाई करतो. आपल्या संघाला गुण मिळून देतो. विजयाला बाद करण्यात यशस्वी होतो. एक गुणाची कमाई केली. टाइमच घेतलाय शेकाडी संघाने. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. आत्ता मात्र दोन्ही संघ बरोबरी दिसत आहेत. 8-8 असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो. सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ महाबलाढ्य संघ आहेत. कोणता संघ फायनल मध्ये धडक मारेल? चढत जातोय तो अमोल. अमोलच्या समोर आहे तो. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. अमोल 6-7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. यशस्वी चढाई. एक बोनस प्लस 2 सुपर रेड केले. 3 गुणांची कमाई केली अमोलने आपल्या संघासाठी. अरफान पुन्हा एकदा सर्वांचा लाडका खेळाडू. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? आपला संघ आत्ता मात्र सुंदर फटका. त्याला प्रत्युत्तर विजय. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं जाहीर केले. चला श्री गणेश आणि विंचवा आपण तयार राहायचं आहे.
चढाई गेला तर विजय संत पद्धतीने खेळ करतोय. रिकामा असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? छान सुंदर 7 विरुद्ध 1 असं लढत आहे. बोनस गुणवान आहे. आमदार साहेबांकडून 500 रुपये बक्षीस. अनिल चाकरे 102 रुपये. बोनस फलक आपल्या सर्वांच्या समोर 11-12. चढाईसाठी विजय इंडियाच्या समोर 10चा डिफेन्स बोनस गुणवान असेल. 12-12 असं गुणफलक आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर अरफान. टाइमअप घेतला होता म्हसोबा संघाने. गुणफलक 12-12. अरफानने जी एंट्री चढाई केली त्यात 300 रुपयाचं बक्षीस आलं अरफानसाठी आमदार साहेबांकडून. स्प्रे घेऊन जायचं, स्प्रे.
चालूच ठेव.
ए बद्या मला आता
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते.
बस झालं.
चढाईसाठी जातोय तो अरफान.
पप्पा लावत ना. आणला आणला. पप्पा बाहेर, पप्पा बाहेर. बोथ आउट, बोथ आउट आहे, बोथ आउट आहे, बोथ आउट आहे.
दोन्ही संघाने एक एक गुण, दोन्ही संघाने एक एक गुण मिळतो. दोन्ही संघाने एक एक गुण,
आता येईल पहिला. ओ सर,
दोन्ही संघाने एक एक गुण मिळतो.
येईल तो सर.
13-13 असं गुणफलक. चढाई जातो तो अमोल. अमोल
सर
सहाचा
सर चुकताय, सर चुकताय.
खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ बरोबरीत आहेत. शेवटचे काही मिनिटं बाकी आहेत.
सर, कव्हर मधना आतना आलाय तो.
अमोल रिकामा असताना तंबूत दाखल करा. प्रत्युत्तर साहिल. साहिल. सामना संपायला शेवटचं मिनिट जाहीर केला पंचाने. पाहूया, खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय.
आतला मारलेला.
रिकामा असा तंबूत दाखल करा. प्रत्युत्तर.
आतला होता, आतला. आतला पहिला होता.
सामना रंगतदार होणार. चढवलं जातोय. सुपर टॅकलची संधी आहे.
होता का नाही? आहे का नाही?
दोन करेल यांच्याकडून शेखाडी संघाला 500 रुपये बक्षीस.
हो, तो आतना आला ना, आतना. पहिला तो. हा, हा.
संघाचं अभिनंदन, जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. कारण की सुंदर खेळ केला आणि फायनल मध्ये धडक मारली. तुला पाणी द्यायचं पंचाला.